शिंदे सरकारने ब्राह्मण समाजाचा परशुराम आर्थिक विकास महामंडळ प्रश्न मार्गी लावण्याची गरज. कोल्हापूर येथे ब्राह्मण समाजाच्या मेळाव्यास ब्राह्मण समाजाने मला निवेदन दिले होते. राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची माहिती. ब्राह्मण समाजाच्या परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी अनेक दिवसांपासून ब्राह्मण समाज आंदोलन, मोर्चे, निवेदन देत आहे. मात्र महाविकास आघाडी आणि महायुती सरकार याकडे दुर्लक्ष करते. आज दिनांक 25 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता आयोजित पत्रकार परिषदेत राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी जयंत पाटील म्हणाले, परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची गरज आहे. कोल्हापूर इथं ब्राह्मण समाजाच्या मेळाव्यात मला ब्राह्मण समाजानं निवेदन दिले होते. शिंदे सरकारने ब्राह्मण समाजाचा प्रश्न मार्गी लावण्याची गरज असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी म्हटलंय.
पाटील साहेब, प्रश्न असा होता की ब्राह्मण समाजाचं परशुराम विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी तुम्हाला निवेदन दिलं होतं महाविकास आघाडी सरकार असताना. मात्र त्यावेळेस स्थापन झालं नाही. मात्र शिंदे सरकार आलं, ते नुसतं आश्वासन दिले. मात्र ब्राह्मण समाजाला आश्वासन देतात का असं सरकार, हे चालू सरकार असेल?
मला कळलं नाही.
परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी तुम्ही महाविकास आघाडी सरकार असताना तुम्हाला कोल्हापूरमध्ये राष्ट्रवादीच्या मेळाव्यात तुम्हाला निवेदन दिलं होतं ब्राह्मण समाजानं.
राष्ट्रवादीचे नाही, ब्राह्मण समाजाच्या मेळाव्यात मी गेलेलो त्यावेळी त्यांनी निवेदन दिलं.
निवेदन दिलेले त्यावेळेस स्थापन झालं नाही. हे सरकार देईन का पुन्हा लक्ष असं मला वाटतं?
त्या बाबतीत काही त्यांच्या मागण्या होत्या, त्यांना बरीचशी गती आम्ही त्यावेळी दिलेली होती. आता माझ्याकडे तपशील नाही, परत मी पुढच्या वेळी येईन त्यावेळी तुम्हाला माहिती सांगेन. बरेच गोष्टी मार्गी लावलेल्या आहेत.
सर, पुण्याची जी परिस्थिती आहे पूरग्रस्त, त्याला.